Republican Party of India Athawale Karjat तालुका कार्यकारिणीच्या निवडणुकीची तारीख अखेर जाहीर. पक्षांतर्गत संघर्षाला वेग येण्याची शक्यता असून अनेक दिग्गज या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत मिळत आहेत. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार ही निवडणूक होणार असून सुरुवातीला नियोजित तारखांना सभासदांची यादी न मिळाल्याने ती लांबणीवर पडली होती. मात्र आता निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट BK Barve यांनी जिल्हाध्यक्ष माननीय नरेंद्र गायकवाड यांना पत्र पाठवून निवडणूक कार्यक्रम स्पष्ट केला आहे. कोकण प्रदेश अध्यक्ष माननीय प्रकाश मोरे यांच्या देखरेखीखाली ही निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीत अनेक नवे चेहरे आणि जुन्या नेतृत्वास चुरस पाहायला मिळेल. कर्जत तालुक्याच्या राजकारणात RPIचे मोठे वर्चस्व आहे, त्यामुळे निवडणुकीच्या अनुषंगाने अंतर्गत गटबाजी आणि युतीचे राजकारण तापण्याची शक्यता आहे. कर्जत लाईव्हसाठी जतीन मोरे, खोपोली.